दिसतो अजून किती गावात पाहिजे.
अरे हे काय लटकलेलं आहे माझ्याजवळ? थांब ना.
विहीर बघ किती मोठी आहे विहीर, काळं पाणी. काय भेटोस तू असा आणि तसा. किती चांगला परिसर आहे.
मग ते तर आहे ना.
मग अरे निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहिलं पाहिजे.
कधी मधी
बघ या शेंगा, कशा शेंगा आहे सांग बरं या.
शेवग्याच्या आहे वाटत त्या.
बराबर ओळखलं नाही म्हणजे तुला काही ओळखूच येत नसतं कधी, म्हणून म्हणलं कशाच्या आहेस.
हे आल्या ना शेवग्याच्या,
शेवग्याच्या शेंगा, कापूस, तुरीची शेंगा आहे का नाही?
भुईमुगाच्या.
भुईमुगाच्या कधी पाहिल्या बरं तू शेंगा? कधी गेलास का शेतात?
नाही ना.
मग तू भुईमुग भुईमुग कावाचा भुईमुग म्हणतो.
ते तिथं तू म्हणली ना तू या कोणत्या शेंगा, म्हणलं भुईमुगाच्या.
त्या वालाच्या होत्या, भुईमुगाच्या नव्हत्या. कधी कुठे बी भुईमुग कधी गेला होता काय माहिती शेत बघायला.
भुईमुगाच्या खाली उगत्या का जमिनीत?
शेतच नाही तर काय जाशील आहे का नाही?
हो ना, शेतच नाही ना.
जाऊ दे, आपण गरीब आहे पण खुश आहे बाबा.
हम्म.
खुश राहिलं पाहिजे कोणत्याही परिस्थितीत माणसाने, माहिती आहे का?
आहे ना मग आपण खुशच आहे.
मग
<laughs> शेत नाही त्याला काय झालं?
कोणत्या शेतात जायचं, आनंद घ्यायचा, व्यक्त करायचा, एन्जॉय करायची लाईफ, हो की नाही?
वापस यायचं. हो.
मस्त शेत आहे गाईचं, गाईचं नाही आहे.